विद्यार्थ्याच्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांच्यामध्ये व्यवहार ज्ञान विकसित व्हावे, कृतिशील शिक्षणातून व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा या उद्देशाने रिसोड शहरातील रहेमानिया उर्दू हायस्कूलमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कदीर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आनंद मेळाव्यात एकूण 21 स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले होते. यामध्ये पारंपरिक चविष्ट खाद्यपदार्थ आणून मेळाव्यात लहान मुलांनी त्याची विक्री केली व व्यवहार ज्ञान, नफा तोटा यासह विक्री मुद्दल नफा याचा हिशोब ताळमेळचे सर्व कौशल विद्यार्थ्यांनी या मेळाव्यातून शिकून घेतले. शाळेने राबविलेला हा उपक्रम त्यांना भविष्यात नेहमीच फायद्याचा होईल अशी प्रतिक्रिया बिलाल अहमद खान मुख्याध्यापक यांनी व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमामध्ये शाळाध्यक्ष हाजी रफी अहमद, मुख्याध्यापक बिलाल अहमद खान, मुख्याध्यापक तौफिक अहमद, रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सय्यद हारून, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यासह सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाळ मेळाव्या आनंद आनंद मेळाव्यात विविध खाद्यपदार्थाची खरेदी करून मनसोक्त आनंद लुटला. सदर मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली.